नमस्कार पशुपालक बंधूंनो, गोविंद डेरी सातत्यानं पशुपालकांना आयुर्वेदिक उपचार पद्धतीबद्दल मार्गदर्शन करत आला आहे. या आयुर्वेदिक उपचार पद्धतीतून आज बऱ्याच पशुपालकांना फायदा होत आहे. आज गोविंद डेरीचे बरेच पशुपालक हे या आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करत आहेत आणि आपल्या जनावरांचं आरोग्य हे सुदृढ सक्षम ठेवत आहेत. आज ही उपचार पद्धत स्तनदाह, जखमा, लाळ्या खुरकत, कासेवरील सूज, लंपी, रिपीट ब्रीडिंग अशा वेगवेगळ्या आजारांवरती उपचार करत आहे. यामुळे आपल्या पशुपालकांना याचा बराच फायदा होत आहे. असाच फायदा गोविंद डेरीचे पशुपालक पंकज मोरे, राहणार जावली, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना झाला आहे. चला तर मग पाहूयात त्यांचं या आयुर्वेदिक उपचार पद्धतीबद्दल मत.
नमस्कार, माझं नाव पंकज भरत मोरे, राहणार जावली, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझ्या गोठ्यात अठरा जनावरे आहेत. त्यामध्ये काही जण जनावरे आतमध्ये धाराला असतात. तर एक दिवशी धार काढून झाल्यानंतर बाहेर येताना एका गाईच्या पोटाला जखम झाली. जखम झाल्यानंतर काय करायचे, डॉक्टरांना बोलवायचे की प्राथमिक उपचार करायचे? या अगोदर गोविंदच्या अंतर्गत आम्हाला प्राथमिक उपचार का कोणत्या प्रकारचे करायचे यावरती मार्गदर्शन झालं होतं. त्यानुसार मग घरातीलच परिसरातील वस्तूंचा वापर करून, जसे की लसणाचे पाकळी, परत तुळशीचे पाने, कडुलिंबाचे पाने, गोड तेल ह्याचं मिश्रण केलं व हळद यांचं मिश्रण केलं आणि ते मिश्रण त्या जखमेवरती लावायला सुरुवात केली. जखमेवरती मिश्रण लावायला सुरुवात केल्यापासून एक ते दोन एकाच दिवसामध्ये साधारणतः जखम पूर्णपणे सुकायला लागली आणि सुकायला लागली व त्यापासून मा त्यावरती बसणाऱ्या माशा ह्या देखील दूर जाऊ लागल्या आणि माशा न बसल्यामुळे त्यामध्ये आसाडे बसणे किंवा आळ्या निर्माण होणे असा कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण झाला नाही. आणि धोका न निर्माण झाल्यामुळे त्यामुळे आपली वेळेची बचत झाली आणि डॉक्टरांना न बोलावल्यामुळे पैशाची बचत झाली आणि पैशाची बचत झाल्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना असं सांगेन की आपणही आपल्या गोठ्यात असे नवीन नवीन प्रकारचे च्या पद्धतीचा अवलंब करावा आणि आपलं वेळ आधी पैसा यांचा कमीत कमी प्रमाणात कसा वापर होईल याच्याकडे लक्ष द्यावं.